हॅलो हॅलो हा श्रीमाननीय आमचे गुरुवर्य निखाडे गुरुजी नांदा यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट आली. पार्टी धन्यवाद देत आहे. सदस्य प्रणाम, लाख लाख शुक्रिया.
अजी बसांजी काकू, लावण्या आहे अजून, थांबा बसा, अजून लावण्या आहे.
बघा शेवटला राऊंड आहे माझा. हा निखाडे गुरुजी उमरीवाले यांच्याकडून शंभर रुपयाची भेट आलेली आहे. निखाडे शंभर रुपयाची भेट आलेली आहे. पार्टी धन्यवाद देत आहे. सदस्य प्रणाम. उमरी
Hello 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 hello.
बांधवानो बघा.
हाँ, श्री मान्य आशीष जी महाजन साहब, इनके ओर से हमारे पार्टी को पचास रुपए का प्राइज मिला. मंडल शुक्रिया अदा करता है, धन्यवाद.
हा, तसेच सुरेश भाऊ ढोंगणे नागपूरवरून यांच्याकडनं मुळीच नव्हता कान्हा या गाण्यावरती शंभर शंभर रुपये मिळाले, धन्यवाद. हा, तसेच विश्वजित सहांडे यांच्याकडनं सुद्धा शंभर रुपये मिळाले, धन्यवाद. हा, संजय परतेकी यांच्याकडनं सुद्धा पन्नास रुपये मिळाले, धन्यवाद.
अंबादासजी शाहीर साहेबाचं म्हणणं आहे, तुला शाहिरी तरी करता येते का? नाही बाबा, मी गोले खेळतो स्टेजवर. पाटील साहेब फुकटच गाडी घेऊन घरी आले ना मला घेऊन आले. त्यात दम तर किती आहे? मुद्द्याची गोष्ट बांधवांनो, पहा, याची आदत गेली नाही. आता मी शेर बी नाही म्हणला तो, जो मी आलू कांद्याचा शेर म्हणत होतो त्याचा शब्द होता तो आलू म्हणे या साल्या कांद्याले, पण तो शेरही नाही म्हटला. पण अंबादासनं कुठून ऐकलं साल्या म्हटलं म्हणते. हो तुम्ही ना साल्या म्हटलं का? सांगा, कोणाला ऐकू आलं का?
आणि या एकट्या अंबादासजीला कसं ऐकू आलं का मला साल्या म्हटलं? नाही भाऊ, अंबादास भाऊ, वाईट शब्द मी कधी नाही बोलणार अगोदर, समजलास? हे लक्षात ठेवतो. उचलली जीभ लावली टाळूला, कधी नाही म्हणणार मी असं, असं नका करू. काय जरूरत आहे मला साल्या म्हणायची? तेवढ्या तू शायरीच केली नाही ना. शायरी करणं अक्के चक्के का काम नाही. आता अक्के चक्के म्हणजे काय होते? चक्के म्हणजे हिजडे होते ना, म्हणून तो हिजड्याचा शेर म्हटला. काय गलत तर नाही म्हटला ना? काय शाहीर साहेब साल्याच म्हणलं म्हणते, मग ज्ञानेश्वर शाहीर साल्याच म्हणलं म्हणते, मग मले काहीतरी म्हण म्हणता म्हणते, मग कनपट शेकीन म्हणते कनपट. भाऊ साहेब, कनपट शेकासाठी काय करावं लागतं याचा विचार करून टाकतो. आणि जो तो दिवस येईल कनपट शेकाचा, मग पाहून टाकू. बापने मेंढक नाही मारा. आता बाप काय लिहायला येते? बाप काय लिहायला मला म्हणणं ना, मजबूत है पहिया, झंडा गड़ा के रखेंगे छोड़ ना, गुलाब चमेली का फूल क्यों ना हो, गुलाब चमेली का फूल क्यों ना हो, वो एक दिन सुखड़ने वाला है. गुलाब चमेली का फूल क्यों ना हो, वो एक दिन सुखड़ने वाला है. अरे कितना भी मजबूत गड़ा है तेरा झंडा, वो एक दिन उखड़ने वाला है. अरे जब तक है जवानी तब तक तू अकड़ने वाला है, जब तक है जवानी तब तक तू अकड़ने वाला है, मगर एक दिन काल के मुंह में तू छपड़ने वाला है और मैं भी छपड़ूंगा. इसमें क्या बात है? गलत है मेरा शेर? शायर मेरे बात को समझ नहीं पा रहा. अंबादास जी, मेरे बात को तू समझ नहीं पा रहा, भागता है टेढ़ा टेढ़ा, सीधे रास्ते पे नहीं आ रहा. भागता है टेढ़ा टेढ़ा, सीधे रास्ते पे नहीं आ रहा. सीधे रास्ते से लगाना मेरा ही काम है. इसलिए मैं बकते रहता, कभी कभी बोलते रहता कि शायरी ऐसी करो, सीधे रास्ते से लगाना मेरा ही काम है, क्योंकि तेरे माथे पे लगा झूठा इल्जाम है.
झूठ नहीं है मेरी बात अंबादास. ऐसे दो शायर है, किधर के किधर शायरी घुस जाती है. एक पुरुषोत्तम शाहीर है, मेरीच गिनो पहिले अभ्यास न मग बकवास. असं करू वीसाच्या अठरावर आले तुम्ही पुरुषोत्तम. हो ताकद पाय म्हणते बंदरावाली दिसते म्हणते. भाऊ त्या सुरतीले पाहून नाही बोलवत का? कोण्याही मनुष्याला, कोण्याही कलाकाराला सुरतीला पाहून नाही बोलवत. माणसाच्या कलेची इज्जत होते, कलेची. अरे नाक काट के नाक काटेंगे शाहिर साहब. अरे हम भी मैदान में उतरे तो डरना नहीं सीखे, हम भी मैदान में उतरे तो डरना नहीं सीखे, ऐसे बुद्धिलों के हाथ से हम मरना नहीं सीखे, ऐसे बुद्धिलों के हाथ से हम मरना नहीं सीखे. अरे कितना भी दुश्मन, कितना भी बलवान हो दुश्मन हमारा, कितना भी बलवान हो दुश्मन हमारा, गफलत में पीछे से वार करना नहीं सीखे, वार करना नहीं सीखे, वार करना नहीं सीखो. ये हमारी आदत है. और शायरी में भी गाना है,
वार करेंगे आगे से.
हम नाक काटेंगे मागून कुत्र्यासारखं खांडूक चाटजा. हा हे काय आहे तुमचे शब्द? अरे शब्द ऐसा बोलिए, शब्द ऐसा बोलिए अंबादास जी, शब्द कोना हाथ और पाव, एक शब्द प्रेम लगावे और एक शब्द लगावे घाव. शब्दाला किंमत आहे दादा. नहीं तो मुर्गी जने तो पूत गने, आगे पीछे खाट, सीन बिचारी एक बार जनी तो गच को मारे काट. माझी भाषा पाहिल्या ना तुम्ही ना मग. हा तुम्ही शायरी करता बरोबर आहे, माझ्यापेक्षा वरचे शायर आहे मानतो ना, पण कोणाला कमजोर समजू नये. दुश्मनाला कधीच कमजोर नाही समजाव. आजकाल जमाना कसा आहे, लहानसं एवढंसं मोठं येतं ना, कितना कोणताही पैलवान असं ना मागून रपकन मागून चाकू मारते, लंबाची झोप होती. हा जमाना आहे. इथे काय चाकू छुऱ्याची लढाई थोडी आहे, हे ज्ञानाची लढाई आहे. कंडी तुऱ्याची. अंबादास मौत का कुआं है, मट्टी में मिला दूंगा. काय यार, केस पिकले, माये बी पिकले थोडे थोडे, तूही मरणार असलं मी मरणार आहो. पण बांधवानो एक काम करायचं आहे आपल्याला. आपण कोणालाही उताना नेतो ना मेल्यावर, पहिले उपडा नाही आता शिडीवर. नाही तर आमरा तुफान माणूस आहे. हो, मट्टी में मिला देंगे, मौत का कुआ आहे. घे उठला कुठला ना आपल्याला दफन केलं तर का करायचं आहे भाऊ साहेब? अरे ये शरीर तो मट्टी में जाएगा, इसका क्या करना है? ये शरीर तो मट्टी में जाएगा, ये शरीर का क्या करना है? हा? मारना है तो मुझे ज्ञान से मार, तेरे ही हाथ से मरना है. मेरे को भी मरना है, तेरे को भी मरना है. सब सब मगर शाहिर साहब, हमने भी माँ का दूध पिया, कोई कोई पानी नहीं पिया. हमने भी अपने माँ का दूध पिया, कोई पानी नहीं पिया. अरे हमको मट्टी में मिलाने वाला अभी के तक किसी माँ ने पैदा नहीं किया. मैं भी शायरी कराना दोस्त, बारा वर्ष शायरी केली था साहेब, शायरीमधून अलग निघल्यावर बी पण मला बी जोड नाही भेटला का? तुला इथं माहीतच आहे, तू इथं होतास का तुमच्या संग झाल्यानं तर नाही मट्टीमध्ये घातलं मला तुला. आ भाऊ, बोलणं बोलणे सोपे, करणे कठीण आहे. <laughs> कलंगीवाल्यासाठी खरा बोलतो, नाही तर मला आदत नाही मध्ये बोलायची. नाही नाही नाही, मोठा इमानदार माणूस आहेस तू. <laughs> हा यार असली हो आ, आ, असली जो हिराला, असली जो हिराला तो ना मिलता मट्टी में मिलाने से, जोड़ अगर मजबूत रहा तो ना हिलता किसी के हिलाने से. चंदा के सामने उजेला न गिरेगा, वो चंदा के सामने उजेला न गिरेगा ये दीप जलाने से. अरे वो जंगल का शेर न मरेगा कभी कौवा के तीर चलाने से. आता जंगल का शेर म्हणतो, मी कौवा म्हणतो, तर मलाच कौवा म्हणलं म्हणशील, अशी मग आली नाही उपत. म्हणून एक गाणं आहे बापलेकाचं. तो बाप काय म्हणे पोराले, पोट्टा ऐकतच नव्हता, बाप समजावे त्याले. ये दिल का मैं क्या दूं, ये दिल के सिवा, अरे तुझको हमारी उम्र लग जाए, तुझको हमारी उम्र लग जाए.